आणि त्या प्रचारात जो उत्साह आणि प्रतिसाद मिळत होता तो पाहिल्यानंतर बापरे, भन्नाट आहे. म्हणजे त्याला काय म्हणजे आत्ता सकाळी मला फोन येत आहेत सकाळी 7 वाजल्यापासून, अभि वोट करून आलो, आत्ता वोट करून आलो, वोट करून आलो. आणि कधी नव्हे ते एमामाड्यातल्या एका कार्यकर्त्याने फोन केला, म्हणाला साहेब आत्ता मतदान केंद्राच्या बाहेर 100-200 लोक रांगेत उभे आहेत, 7:10.
माजी सहकारी तुमच्या विरोधात याला उभे आहेत.
मला वाटतं आपण याच्यात वेळ घालूया नको.
बरं.
शुभ बोल रे नारे, तसं आज सकाळपासून शुभ बोलूया.
आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मतदानाला सामोरं जाताना कशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करता आहात? कारण आजचा निकाल हा 4 तारखेला स्पष्ट होईल.
निकाल 4 तारखेला लागेल, निश्चितपणे लागेल, पण मला जास्त खरा आनंद होईल ज्या दिवशी केंद्रातलं सरकार बदलेल.
प्रॉक्सी कॅम्पेन काल करण्यात आलं रात्री.
फार वाईट आहे, तुम्हाला सांगतो, इतका घाणेरडा प्रकार आहे. पैसे तर वाटतायत, रोज मंडळांची नावं घ्या, त्या मंडळांना बोलवा, त्यांना पैसे वाटा, आणि police काय आणि ती सगळी यंत्रणा काय, काही करत नाहीयेत, लक्षात घ्या.
Arvind Sawant हॅट्रिक करतील.
मुंबईतल्या 6
काल परत इथे रात्री पोस्टर लावत होती, विचार करा ना, म्हणजे काय धाडस आहे विचार करा. पण त्यांनी कायदा सुव्यवस्था कशाला जुमानायचंच नाही ना, इलेक्शन कमिशनला जुमायचं आहे. ते तुमचे सगळे नियम असतील ते लोक दुसऱ्यांसाठी, भाजपासाठी नियम नाही किंवा त्यांच्या अलायन्ससाठी नियम नाही.
एक पोस्टर लावण्यात आलं होतं जे हटवण्यात आलं की दक्षिण मुंबईने ठरवलं आता.
मग ते कळलं ना तुम्हाला, मग ते तुम्ही सांगायला पाहिजे, मी कशाला सांगू.
हॅट्रिक करतील अरविंद सावंत. Arvindsawant
म्हणजे कुठल्या पातळीवर जातायत ते बघा, कळलं की नाही.
हॅट्रिक होईल अरविंद.